खोट्या नाट्या केसेस दाखल करा. तर ह्या गोष्टी सुद्धा साहेब थांबल्या पाहिजे. योग्य असेल, कुणी अन्याय केला असेल जरूर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, पण एखाद्याला मारले आणि त्याच्या विरोधातच मारणारा माणूस अगोदर येऊन कंप्लेंट देतो आणि कोणाचा जरी फोन येणार असेल साहेब तर तेवढा फोन बंद करायचं काम करा, म्हणजे आमच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या प्रश्नाची चर्चा झाल्यानंतर मी साहेबांना एकच विनंती केली की साहेब तुम्ही आता इथून पुढे इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचं पालकत्व हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारावं आणि या तालुक्यावर भविष्यामध्ये साहेब कुठं अन्याय होणार नाही एवढी खबरदारी साहेब आपण घ्या. आता सगळंच मला काही इथं स्पीकरवर सांगता येणार नाही सांगतो, पण समजून घ्या, बऱ्याच वेळा आपल्याला त्रास झालेला आहे साहेब. इथं या तालुक्यामध्ये खरंच साहेब आपण गृहमंत्री आहात, माझी कोणावर टीका करायची नाही, पण साहेब भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये साहेब खरंच आपल्याला लक्ष घालावं लागेल साहेब. ही जनता त्रस्त झालेली आहे, भ्रष्टाचाराकरता त्रस्त झालेली आहे साहेब. मागचा इतिहास सांगायचा नाही, कारण साहेब तुमच्या समोर तो इतिहास सांगून करायचं काय, कारण तुम्ही 19ला आपण बरोबर आलो, त्याच्या मागे साहेब आम्हाला, आम्ही भोळी बाबडी माणसं आहे, फार त्रास झाला आम्हाला साहेब, मला झाला, ह्यांना झाला साहेब. इथं आलेल्या माणसांचे साहेब चार चार पिढ्याचे आमचे संबंध आहेत. मी नावानिशी सांगेल साहेब, ज्याच्या पंजोबानं आम्हाला मतदान केलं त्याचा नातू सुद्धा आज आपल्याला मतदान करतोय. हे ऋणानुबंध आपण का निर्माण केलं तर एक रक्ताची नाती साहेब आपली तयार झालेली आहेत आणि म्हणून ह्या सगळ्यांचा संसार प्रपंच साहेब आपल्यावरती अवलंबून आहे, या सगळ्यांचा स्वाभिमान आपल्यावरती अवलंबून आहे, या सगळ्यांच्या अडचणी, सगळ्यांचे संकट तुमच्यावरती आमच्यावरती अवलंबून आहेत. आणि म्हणून साहेब मीटिंग झाल्या आमच्या, मला बऱ्याच कार्यकर्त्यांनी विचारलं तुम्ही त्या बंद दारामध्ये काय चर्चा केली. आता सगळंच मला काही इथं स्पीकरवर सांगता येणार नाही सांगतो, पण समजून घ्या, बऱ्याच वेळा आपल्याला त्रास झालेला आहे साहेब. इथं या तालुक्यामध्ये खरंच साहेब आपण गृहमंत्री आहात, माझी कोणावर टीका करायची नाही, पण साहेब भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये साहेब खरंच आपल्याला लक्ष घालावं लागेल साहेब. ही जनता त्रस्त झालेली आहे, भ्रष्टाचाराकरता त्रस्त झालेली आहे साहेब. सांगतो, सगळे पत्रकार साहेब या ठिकाणी बसलेत, कुणालाही विचारा साहेब, गृह खाता आपल्याकडे आहे साहेब, मोदी साहेबांच्या योजना, आपल्या योजना साहेब, तिथं खाली काम करत असताना साहेब सगळा ठेकेदाराचा एक मोठा कोंडावळा तयार झालेला आहे आणि त्याचा सामान्य माणसाला, गावाला आज या ठिकाणी साहेब त्रास होतोय. आणि म्हणून कार्यकर्त्याची दुखणी साहेब फार महत्वाची आहे. नेत्यांचा सगळा ताकद ही कार्यकर्त्यावर असते साहेब, आणि या सगळ्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर आज 10 वर्ष झालं साहेब मी कुठल्या पदावर नाही, आणि म्हणून पदासाठी काम करणारे आम्ही कार्यकर्ते नाही. आज कुठल्या आम्ही अधिकारावर नाही, कुठलं संविधानिक पद माझ्याकडे नाहीये ना, आमच्या कुठल्या कार्यकर्त्याकडे पद नाही, पण नुसता निरोप जर दिला तर साहेब ही माणसं हजारोच्या संख्येनं का येतात, तर एकच आम्ही आयुष्यामध्ये निर्माण केलेला आहे, तो ह्या सामान्य माणसांचा विश्वास आपण संपादन केलेला आहे. त्या विश्वासाला साहेब आपण फक्त खबरदारी घ्यावी, त्याला तडा जाणार नाही, एवढी मी या सगळ्या जनतेच्या वतीने साहेब मला आपल्याला विनंती करायची आहे. आणि म्हणून माझी एकच आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांना सांगणं आहे की आज आपण जर पाहिलं असेल साहेब, या तालुक्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे. या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष साहेब मागच्या वेळेस तुम्ही 9 सप्टेंबरला आम्हाला प्रवेश दिला आणि 15 दिवसामध्ये फॉर्म भरला साहेब, 1,12,000 मतं पडली. एक अपघात घडला, ठीक आहे झाला, आणि आपण निवडणूक जिंकता जिंकता निवडणूक आपण हरलो. पण ह्याचा अर्थ असा नाही की आपलं सगळंच काय संपलेलं आहे म्हणून. आणि म्हणून ताट मानेनं सगळेजण उभा राहावा. आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा हा इंदापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या मागं ताकदीने उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही भूमिका तुम्हाला मला सर्वांना आता घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून साहेब चर्चा झाली, तुमची आणि माझी पण चर्चा झाली. तुम्ही मला म्हणाला, केंद्रीय नेतृत्व मला म्हणालं, तुम्ही काय काळजी करू नका, इंदापूरच्या संदर्भामध्ये आम्ही योग्य निर्णय घेऊ. ठीक आहे, तुम्ही आमचे नेते आहात, तुम्हाला पण काय अडचणी आहेत, आज आम्हाला सुद्धा कमीपणा वाटतो, तुमचा एवढा व्यस्त वेळ एका तालुक्याकरता आपण इतका वेळ दिला. त्या दिवशी साहेब तुम्ही सगळे कार्यकर्ते आमचे बोलवले, मुंबईला बोलवले, काय कार्यकर्ते नाराज झाले, आम्हाला का बोलवलं नाही? कारण मला माहित होतं सागर बंगल्यावर किती 100, 200, 300 माणसं बसू शकतील, आणि म्हणून वेळेअभावी जागेअभावी आम्ही सगळ्यांना काही सांगू शकलो नाही. पण नंतर साहेबांनी सांगितलं, अजितदादा पवार, मी आणि देवेंद्र फडणवीस साहेब अशी आमची तिघाची बैठक झाली, 2-2.5 तास बैठक झाली. तुमच्या सगळ्याच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत असे 5-50 प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडले, त्या सगळ्या शंका मांडल्या, सगळे विषय मांडले, ते सगळे विषय साहेबांच्या कानावर गेलेत, त्याची पुन्हा पुनरावृत्ती करावी यासाठी आजची ही सभा नाही. पण या सगळ्या प्रश्नाची चर्चा झाल्यानंतर मी साहेबांना एकच विनंती केली की साहेब तुम्ही आता इथून पुढे इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचं पालकत्व हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारावं आणि या तालुक्यावर भविष्यामध्ये साहेब कुठं अन्याय होणार नाही एवढी खबरदारी साहेब आपण घ्या. महायुती झालेली आहे, महायुतीमध्ये आता आमच्या तालुक्यात साहेब जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्यात 2 भाग झाले. आता त्यातला कोणाच्या मागे किती भाग आहे हे काय त्याचा अभ्यास आम्ही करणारी माणसं नाही. आमचा रोल आहे फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं मतदान जे आहे. आणि म्हणून आता साहेब बोलतील आपल्याशी, मी जास्त वेळ आपला घेणार नाही. आणि साहेब लोक आलेत ते तुमचं ऐकायला आलेत, कारण ह्या लोकांचा पूर्ण विश्वास हा माझ्यापेक्षा तुमच्यावर जास्त आहे. आहे का नाही विश्वास सांगा मग तुम्ही एकदा टाळ्या वाजवून सांगा आहे का नाही म्हणून, हात वर करून सांगा आहे का नाही म्हणून.
त्यामुळे साहेब आता आपण या सगळ्या लोकांना मार्गदर्शन करा. दुष्काळी परिस्थिती आहे साहेब, कामाचे विषय बरेच आहेत, सांगण्याचं व्यासपीठ नाही आहे. नंतर आपण वेगळी वेळ द्या. पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, उजनीचा प्रश्न आहे, खडकवासलाचा प्रश्न आहे, भाटघरचा प्रश्न आहे, नीरा नदी, भीमा नदी, शेटफळ तलाव, वाघाळा टँक, भल्या भल्या गोष्टी साहेब आहेत. त्या गोष्टीसाठी आपण वेगळा वेळ द्या. आणि आता साहेब लाकडी लिंबोडीचा आपल्याला सत्कार केला, एकदा टाळ्या वाजवा साहेबांच्या करता. लाकडी लिंबोडी करता 228 कोटी रुपये कोणी दिले असतील तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला दिलेले आहेत, हे आपल्याला मित्रांनो विसरून चालणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा साहेब आपण विचार करून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये साहेब आपल्याला सहकार्य आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेब दुष्काळी परिस्थिती आहे, गावागावामध्ये टँकरची मागणी वाढायला लागलेली आहे, गावागावामध्ये जनावरांचा पिण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे. काय गावातले मतदार म्हणतात आम्ही मतदानालाच येणार नाही, आम्ही त्यांना विनंती करतोय हा आपल्याला लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार आहे, असं करू नका. त्यामुळं काही अधिकारी म्हणतात आचारसंहिता आहे, आम्ही त्यांना सांगितलं रेव्हेन्यू स्केअरसिटी किंवा त्या मॅन्युअलप्रमाणे इलेक्शन कोडमध्ये दुष्काळाच्या कामांना मदत करायला काहीच अडचण नाही, तर आपण आपल्या मार्फत सूचना द्याव्यात. आणि रोजगार हमीची काही कामं असतील, या छोट्या छोट्या गोष्टी साहेब आहेत, पण या सामान्य माणसांच्या करता साहेब महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या गोष्टीचा आपण योग्य लक्ष देऊन काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जाता जाता साहेब इथं एक 4-5 प्रश्न आमचे आहेत आणि या 4-5 प्रश्नामध्ये एकतर साहेब गावगावच्या कार्यकर्त्यांच्या विकास कामाला साहेब निधी मिळत नाही. गावगावच्या कार्यकर्त्यामध्ये 50% पेक्षा अधिक ग्रामपंचायती साहेब या भारतीय जनता पक्षाच्या आहेत. अंकितांनी उल्लेख केल्याप्रमाणे काही ग्रामपंचायतमध्ये अन्याय होतो, काही सदस्य डिस्क्वालिफिकेशनमध्ये अन्याय होतो, काही सरपंच साहेब 5-5 हजार मताचे गाव आहेत साहेब, त्या गावचा सरपंच सुद्धा डिस्क्वालिफाय होतो. उद्या आम्ही त्या गावात मतं मागायला गेल्यानंतर काय त्या लोकांना सांगायचं? तर हे सगळे साहेब प्रश्न जे आहेत हे शेवटी कार्यकर्त्यांच्या संदर्भातले प्रश्न आहेत. या प्रश्नामध्ये आपण योग्य दखल द्यावी आणि ह्या तालुक्यातला भ्रष्टाचार कसा थांबवता येईल साहेब हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण शेवटी भ्रष्टाचार जर वाढला तर साहेब तालुक्यातल्या सामान्य माणसाला त्रास होतो आणि तो त्रास झाल्यानंतर त्याचं रिफ्लेक्शन नाही म्हणलं तरी आपल्यावरती झाल्याशिवाय राहत नाही. ही सुद्धा खबरदारी ह्या माध्यमातून आपण घ्यावी. आणि आपल्याकडे गृह खाता आहे साहेब, पोलीस स्टेशनचे अधिकारी आम्हाला सहकार्य करतात, त्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही, अधिकाऱ्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही साहेब, कारण आम्ही पण 20-20 वर्ष प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. पण साहेब काय गोष्टीमध्ये दबाव आणला जातो आणि मग क्रॉस कंप्लेंट घ्या, खोट्या नाट्या केसेस दाखल करा, तर ह्या गोष्टी सुद्धा साहेब थांबल्या पाहिजे. योग्य असेल, कुणी अन्याय केला असेल जरूर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, पण एखाद्याला मारले आणि त्याच्या विरोधातच मारणारा माणूस अगोदर येऊन कंप्लेंट देतो आणि कोणाचा जरी फोन येणार असेल साहेब तर तेवढा फोन बंद करायचं काम करा, म्हणजे आमच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत करतो आणि एकदा महायुतीच्या बाबतीमध्ये साहेब आपण मार्गदर्शन करा. मी सगळ्याच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो साहेब, तुम्ही जो निर्णय सांगचाल तो निर्णय समोर बसलेली जनता मान्य केल्याशिवाय राहणार नाही. मान्य आहे का नाही तुम्हाला सांगा म्हणजे?